सणासुदीच्या दिवसामध्ये आपण पुरी बनवत असतो, पण पुरी आपली तेलकट होते, छान फुगत नाही, खरपूस तळली जात नाही. तर आज आपण दोन साहित्य घालून पुरी बनवणार आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी त्यामध्ये बारीक रवा घेतलेला आहे, 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घट्टसर आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा. त्यानंतर पीठ आपल्याला 10 मिनटं भिजायला ठेवायचं. 10 मिनिटानंतर परत एकदा आपल्याला पिठाला थोडंसं पिठाचा हात घेऊन मळून घ्यायचं आणि नंतर एक गोळा बनवून चपाती लाटून घ्यायची. आता नेहमीच्या चपातीपेक्षा चपाती थोडीशी जाड लाटून घ्यायची आणि नंतर एका वाटीच्या साहाय्याने आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्या, म्हणजे एकसारख्या पुऱ्या दिसतात आणि छान गोल गरगरीत दिसतात. त्यानंतर तळताना कोणती काळजी घ्यायची, तर तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि तापलेल्या तेलामध्ये पुरी सोडली की ती लगेच फुगली जाते, खरपूस तिला कलर येतो. साखर घातल्यामुळे तिला कलर चांगला येतो आणि रवा घातल्यामुळे ती चांगली कुरकुरीत टम फुगली जाते. छान पुरी बनवून.